गणपती बाप्पा मोरया. बायको, अहो समजा मी घर सोडून गेले तर तुम्ही काय कराल? नवरा, मी वेडा होईल. बायको, अहो म्हणजे तुम्ही दुसरं लग्न तर करणार नाही ना? नवरा, वेडा काहीही करू शकतो. वीरू आणि अज्जू बोलत होते. वीरू, अरे माझा बॉस सगळ्यांना त्रास द्यायचा, खूप बडबड करायचा, म्हणून काल संध्याकाळी मी त्याच्या रिकाम्या टिफिनमध्ये गुपचूप एक चॉकलेट आणि चिठ्ठी ठेवली. चिठ्ठीत लिहिलं होतं की डार्लिंग, तू एकटाच खा, त्या वेडीला देऊ नकोस. बॉस आज लंगडत ऑफिसला आला. त्याचा चेहरा पार सुजला होता. त्याला एक डोळाही नीट उघडता येत नव्हता. बायकोने नवऱ्याला व्हॉट्सअपवर मेसेज केला, अहो आपली शेजारीण तुम्हाला कशी वाटते हो? बायकोला खुश करण्यासाठी नवरा म्हणाला, एकदम माकडासारखी. तर बायकोने रिप्लाय केला, येताना दोन साड्या घेऊन या, नाहीतर हा मेसेज शेजारणीला दाखवीन. लग्न नेहमी चांगला स्वयंपाक करणाऱ्या मुलीशी करावे, कारण लग्नानंतर प्रेम कमी होऊ शकते, भूक नाही. एक सायकल स्वार एका माणसाला धडकला आणि म्हणाला, भावा तू खूप लकी आहेस. माणूस रागाने, एक तर तू मला धडक मारलीस आणि वरून तू मला लकी म्हणत आहेस. सायकल स्वार, हे बघ भावा, मी आज सुट्टीवर आहे म्हणून सायकल चालवत आहे, नाहीतर मी ट्रक चालवतो. हे joke जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.